29 minus 9 plus 20 plus 9 minus 49 plus 50 plus 25 plus 4. Answer. 79 minus 29 plus 42 plus 2 plus 5 minus answer.
उन्हाळ्याची सुट्टी गणिताशी गट्टी. तासगाव शहरातील नामवंत स्वरा प्रो ॲक्टिव्ह अबॅकस सेंटरमध्ये समर कॅम्प प्रवेश सुरू. शिका अबॅकस, व्हा जिनियस. 5 ते 14 वर्षांच्या मुलांकरता खास संधी. 11 अधिक 11, 22 अधिक 22 अशा फसव्या गणितांना न फसता अबॅकस काय असतं याचा प्रत्यक्ष अनुभव घ्या, तोही 34 फॉर्म्युलांसह. रिझल्ट न आल्यास फी परत करणारा एकमेव क्लास. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता: भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क 8482994877. करगणीच्या सुपुत्राने खेळात जपान गाजवलं, सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. करगणीच्या सुपुत्राने खेळात जपान गाजवलं, सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील करगणी गावचा सुपुत्र सचिन सर्जेराव खिलारी याने जपानमधील कोबे येथे सुरू असलेल्या जागतिक पॅरा ॲथलेटिक वर्ल्ड चॅम्पियनशिप 2024मध्ये गोळाफेक प्रकारात सुवर्णपदक मिळवले. 16.30 मीटर थ्रो करून F46 श्रेणीत एशियाई रेकॉर्ड त्याने केला. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुका कायम दुष्काळी म्हणूनच ओळख आहे. त्या आटपाडी तालुक्यातील करगणी येथील सचिन सर्जेराव खिलारे अत्यंत गरिबीतून शिक्षण घेत खेळाची आवड त्यांनी निर्माण केली. राज्यातील सर्व आमदार व खेळाडू यांनी फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्रामच्या माध्यमातून त्याचं अभिनंदन केलं आहे. अशा खेळाडूला राज्य सरकारनं शासकीय सेवेत घ्यावं अशी मागणी होते. या अगोदर देशातील व महाराष्ट्र राज्यातील खेळाडू यांनी चांगली कामगिरी केली म्हणून शासकीय सेवेत घेतलेला आहे. विशेष प्रतिनिधी राजू थोरात.
Defending it.
India is becoming this nation now where when you see their name in a lineup, you are looking at them. They have been so dominant. We had two amazing medals from India last night. And that kind of success looks to be infectious. Could he really have taken this at this last throw?
गणिताची भीती दूर होऊन गणिताची आवड निर्माण होते. स्कॉलरशिप, नवोदयसाठी फायदा. आमच्या क्लासच्या सिद्धी पाटी हिची नवोदयसाठी निवड. PDS मंथन परीक्षेमध्ये आमचे विद्यार्थी गोल्ड व सिल्वर मेडल विजेते. 1000 पर्यंतचा कोणताही पाढा फक्त एका मिनिटात तयार. आमचा निकाल हीच आमची जाहिरात. रिझल्ट न आल्यास फी परत करणारा एकमेव क्लास. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता: भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क 8482994877.
3 plus 5 plus 2 plus 2 minus 4 plus 10 minus 5 plus 20 plus 50 plus 5 plus 2 minus 47 plus 10. Answer.